शुभांशू शुक्ला यांची अंतराळात झेप आहे. शुभांशू शुक्ला अंतराळात जाणारे दुसरे भारतीय अंतराळवीर ठरले. शुभांशू हे इतिहास रचणारे, त्यामुळे आज शुभांशू शुक्ला हे अंतराळात झेप घेत असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. आज नासाकडून या संदर्भातली घोषणा देखील करण्यात आलेली आहे. त्यामुळे एकंदरीत शुभांशू शुक्ला यांची अंतराळात झेप असल्याचं पाहायला मिळतंय. आज नासाचं हे महत्त्वाचं जे प्रोजेक्ट आहे ते आज पूर्ण होतंय. ही महत्त्वाची मोहीम आज पुन्हा एकदा सुरू करण्यात आलेली आहे. गेल्या काही वर्षांपासून ही मोहीम सातत्यानं लांबली जात होती, मात्र अखेर आता ही मोहीम आज पूर्ण होणार आहे. ॲक्सिओम 4 ही मोहीम आज फत्ते होते आणि यासाठी शुभांशू शुक्ला हे अंतराळवीर आहेत. त्याचबरोबर पेगी विस्टन हे देखील या मोहिमेत अंतराळवीर असणार आहे. त्याचबरोबर शुभांशू शुक्ला हे खरं तर अंतराळात जाणारे हे दुसरे भारतीय आहे. त्यामुळे एकंदरीतच आज भारतासाठी देखील महत्त्वाचा आणि मोठा दिवस हा पाहायला मिळतोय, कारण आज 4 अंतराळवीर हे या ॲक्सिओम 4 या मोहिमेअंतर्गत अंतराळात झेप घेत आहेत आणि अंतराळात जाणारे शुभांशू शुक्ला हे दुसरे भारतीय अंतराळवीर ठरलेत. शुभांशू आज खरं तर इतिहास रचणार आहेत, त्यामुळे भारतासाठी ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे.